सोन्या चांदीच्या व्यापाऱ्याला धक्का देत लुटणाऱ्या चौघांच्या गुन्हे शाखेनं आवळल्या मुसक्या. आरोपितांनी बुलडाण्यातही लूटमार केल्याची दिली कबुली. रामनगर साखर कारखाना येथून आपली सोन्या चांदीची दुकानं बंद करून जालना शहराकडे येणाऱ्या व्यापाऱ्याच्या दागिने आणि रोख रक्कम असलेली बॅग हिसकावून पळ काढणाऱ्या चौघा जणांच्या गुन्हे शाखेनं मुसक्या आवळत लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी दिली आहे. जालना शहरातील सचिन खर्डेकर या व्यापाऱ्याची रामनगर साखर कारखाना या ठिकाणी सोने चांदीचं दुकान असून 15 जानेवारी रोजी सायंकाळी खर्डेकर हे आपली दुकान बंद करून मोटारसायकलनं जालनाकडे येत असताना सिंधी काळेगाव परिसरातील पेट्रोल पंपाजवळ खर्डेकर यांना खाली पाडून लुटारूंनी दागिने आणि रोख असलेली बॅग पळवली होती. या प्रकरणात तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर गुन्हे शाखेनं तपास करत आज सकाळी शहरातील वाल्मिकी नगरमधून गणेश महादेव शेजूळ, लोधी मोहल्ला येथील विशाल अजय सिंह राजपूत, गांधीनगर येथील जयेश किशोर राजपूत आणि रामनगर येथील अभिजित राजेश पवार या चौघांना बेड्या ठोकत त्यांच्याकडून 3,72,000 रुपयांचे दागिने, 15,000 रोख आणि 15,000 रुपयांचे आरोपीकडील मोबाईल असा 4 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. सदरील कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सुरेश उडवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, सॅम्युअल कांबळे, रामप्रसाद पवरे, प्रभाकर वाघ, रमेश राठोड, गोपाल गौशिक, सुधीर वाघमारे, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, सतीश श्रीवास्तव, देविदास भोजने, रमेश काळे, संदीप चिंचोले आणि कैलास
सकाळी 600 वाजण्याच्या दरम्यान सिंधी काळेगाव शिवारामध्ये एक सराफा व्यावसायिक आहेत सचिन खर्डेकर, त्यांना लुटण्यात आलेलं होतं आणि त्यांच्याकडची साधारणपणे 4.75 लाख रुपयाचे सोन्याचे दागिने आणि 55,000 रुपये रोख रक्कम तीन चोरट्यांनी चोरून नेलेली होती. जशीच घटना घडली, घडल्याची माहिती मिळाल्यानंतर आमचं स्थानिक गुन्हे शाखेचं पथक आणि स्थानिक पोलीस स्टेशनचे पथक यांनी त्या ठिकाणी भेट दिली आणि माननीय SP Shri Ajay Bansal sir, additional SP Ayush Nopani sir यांनी गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. त्यावरनं आमच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या आणि पोलीस स्टेशनच्या टीम कार्यरत झाल्या आणि त्यांनी आरोपींचा शोध घेतला. रेकॉर्डवरचे गुन्हेगार आणि गोपनीय माहिती याच्या आधारे सातत्याने 3 दिवस त्याच परिसरात राहून आमच्या टीमनी तीन आरोपींना अटक केली आणि त्यांच्याकडनं साधारणपणे 4 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. त्यात 3.75 लाख रुपयांचं सोनं, 15,000 रुपये रोख आणि 15,000 रुपयाचा मोबाईल जप्त करण्यात आलेला आहे. या तिन्ही आरोपींना आज आम्ही अटक केलेली आहे. गणेश महादेव शेजूळ, विशाल अजय सिंग राजपूत जयेश किशोर राजपूत आणि अभिजित राजेश पवार अशी चार आरोपी आपण अटक केलेली आहे त्याच्यामध्ये आणि चारही आरोपींना अटक करून त्यांच्याकडून हा मुद्देमाल जप्त केलेला आहे. ही कामगिरी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, तालुका जालन्याचे पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री सुरेश उनवणे, स्थानिक गुन्हे शाखेचे API Yogesh Ubale, police उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार सॅम्युअल कांबळे, रामप्रसाद पोहरे, प्रभाकर वाघ, रमेश राठोड, भाऊराव गायके, गोपाल कौशिक, सुधीर वाघमारे, सागर बाविस्कर, गणपत पवार, इर्शाद पटेल, सतीश श्रीवास, देवीदास भोजने, रमेश काळे, संदीप चिंचोले, कैलास चिके या सर्वांनी मिळून केलेली आहे. आरोपीकडनं अजूनही काही गुन्हे उघडकीला येण्याची शक्यता आहे. त्याचा आता डिटेल इंट्रोगेशन आणि इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे.
सर, आतापर्यंत तपासामध्ये यांच्यावर काही पहिले गुन्हे दाखल आहेत का?
हां, त्याचा आम्ही रेकॉर्ड व्हेरीफाय करत आहोत. त्यांनी गुन्हे केल्याबद्दलची माहिती आम्हाला सांगितलेली आहे. जालना येथे तसंच बुलढाणा येथे काही गुन्हे केले आहेत अशी त्यांनी माहिती आम्हाला सांगितलेली आहे, परंतु आम्ही अजून त्याचे पुष्टी केलेली नाही आहे. रेकॉर्ड आम्ही प्राप्त करून घेत आहोत. तपासामध्ये आम्ही ते शोधून घेऊ.
मुद्देमाल सर्व सापडला तर काही बाकी आहे?
मुद्देमाल त्यांच्याकडे जो आतापर्यंत त्यांच्या सांगण्याप्रमाणे जो मुद्देमाल आहे तो आपल्याला मिळालेला आहे आणि तो साधारणपणे 4 लाखाचा आहे. अजून त्यांचे कस्टोडियल इंट्रोगेशनमध्ये काही मुद्देमाल शिल्लक असेल तर तो मिळेल.